नमस्कार मंडळी, तर आज आपण ना बेसन पिठापासून सकाळच्या नाश्त्यात किंवा संध्याकाळच्या वेळी काहीतरी खमंग खावंसं वाटलं तर भन्नाट रेसिपी बनवतोय. चला सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी दोन लाल पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो हे मध्यम आकाराचे घेतले, त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या. टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता टोमॅटोचे ना थोड्या मोठ्या मोठ्या आकारामध्ये त्याच्या फोडी करून घ्यायच्या. आता ही रेसिपी ना मी दोन ते तीन लोकांसाठी पोटभरीची बनवते, त्यासाठी मी दोन टोमॅटो घेतलेत. तुम्ही थोडे जास्ती रेसिपी बनवता थोडी जास्त पण टोमॅटो घेऊ शकता. त्यानंतर पाच ते सहा इतक्या लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलं. आता हे सगळे जिन्नस जे आहेत ना ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि सगळ्यांना अगदी बारीक वाटून घेणार आहोत. टोमॅटो ना आरोग्याला खूप चांगला असतो आणि बऱ्याच जणांना टोमॅटो खूप आवडतो. आता आणखीन खमंग चव आहे म्हणून मी एक चमचा इतके जिरे घातले आणि सगळं बारीक वाटून घ्यायचं. यामध्ये पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. तर छान असं बघा अगदी बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे आणि टोमॅटो मोना मस्त असा लालसर रंग पण आलेला आहे. तर आता ही जी तयार करून घेतलेली पेस्ट आहे ते एका साईडला ठेवूयात. त्यानंतर इथं बघा मी एक वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ सगळ्यांच्या घरी असतं त्यामुळे मी एक वाटी घेतले. तुम्ही एखाद्या कपानं पण हे मोजून घेऊ शकता. आता हे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. एक वाटी पिठानंतर इथं बघा मी त्याच वाटीनं पाव वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं. पाव चमचा इतकी मी हळद पावडर घातली, ह्यामुळे चांगला रंग येतो. पाव चमचा इतकं मी हिंग पावडर वापरली. एक चमचा गरम मसाला वापरला. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला कांदा हा एक साईजचा किंवा मध्यम आकाराचा घेतला होता. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा घेतला, हातावरती घसकटून घालायचा. ओवा घातल्यामुळे अजिबात गॅस होत नाही. आता हे सगळे जिन्नस आहेत ना ते आपण सगळे चांगले असे मिक्स करून घेतोय. इथे मी कांदा वापरलाय, पण तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल किंवा तुम्हाला कांदा आवडत नसेल तुम्ही तो स्किप पण करू शकता. ही रेसिपी ना अगदी झटकीपट म्हणजे दहा मिनिटात तयार होते. कोणतीही झंझट नाही आहे, कोणते वेगळे साहित्य किंवा वेगळे मसाले नाही आहेत. घरच्या साहित्यात असल्यामुळे तुम्ही केव्हाही ही रेसिपी बनवू शकता. हे सगळं मिक्स झालं. आता आपण जी टोमॅटोची मगाशी प्युरी किंवा पेस्ट करून घेतली होती ते संपूर्ण मिश्रण आता आपण ह्या बेसन पिठामध्ये काढून घेतोय. आणि हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटोमध्ये ना भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतात, त्यामुळे ते आरोग्याला देखील खूप चांगले आहेत. त्यामुळे नेहमी आहारात आपल्या टोमॅटोचा वापर असणं खूप गरजेचं आहे आणि मी नेहमी ही रेसिपी बनवते. आता थोडं घट्ट पण झालं आहे, तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घातलं जेणेकरून कोणत्याही प्रकारचे मिश्रण किंवा मसाले वाया जाणार नाहीत. हे सगळं बघा पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता लागेल असं आपण पाणी याच्यामध्ये वापरणार आहोत. जेव्हा जेव्हा माझी आई ही रेसिपी बनवते ना तेव्हा तेव्हा नुसतं रेसिपीचं नाव जरी घेतलं ना तरी मला तोंडाला पाणी सुटतं, इतकी मला ही रेसिपी आवडते. तुम्ही पण नक्की घरी बनवत असाल आणि जर असाल तर मला कमेंट करून सांगा. आता पीठ बघा खूप घट्ट झालं आहे म्हणून पुन्हा याच्यामध्ये ना मी अर्धी वाटी इतकं पाणी घातलं आणि सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेते. आता पाण्याचं जे काही एक्झॅक्ट प्रमाण आहे ना ते तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगेनच. प्रत्येकाच्या पिठाप्रमाणे किंवा वाटीच्या मेजरिंगच्या कपानं थोडंसं प्रमाण कमी किंवा जास्ती होऊ शकतं. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं, पण मला ना अजून थोडंसं घट्टसर वाटते, कारण खूप घट्ट झालं ना तर रेसिपी थोडी जाडसर होते आणि ती खायला चांगली नाही वाटत. म्हणून पुन्हा याच्यामध्ये आता आपण ना दोन ते तीन चमचे इतकं पाणी घालायचं.
जास्त घट्टही नसावं आणि जास्त पातळही नसावं. तर अशा पद्धतीनं आपण हे सरसरीत प्रमाणात हे मिश्रण तयार करून घेतोय. आणि ह्या रेसिपीमध्ये कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनो नाही आहे, तरी मात्र ही रेसिपी झटकीपट आणि इन्स्टंट बनते. तर छान असं मिक्स झालं आहे. मी तुम्हाला चमच्यानं किंवा पळीनं दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की पीठ किती पातळ किंवा किती घट्ट आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे जे पीठ आहे ना ते चांगलं असं करून घेतलेलं आहे. आता रेसिपीला चांगला रंग यावा म्हणून ह्याच्यामध्ये ना मी एक चमचा इतकी काश्मीरी लाल तिखट वापरले. हे रंगाचं लाल तिखट आहे, कारण आपण ह्या आधी ना मिरच्या वापरल्या होत्या, त्यामुळे हे फक्त रंगासाठी वापरते. हे पण बघा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्या रेसिपीला ना सोबत खाण्यासाठी कोणत्याही प्रकारची चटणी किंवा कोणत्याही प्रकारचे वेगळे मसाले लागत नाहीत किंवा कोणतेही चटपटीत काही लागत नाही, नुसतं खायला पण ना खूप छान लागते. हे सगळं बघा चांगलं मिक्स केलं. लाल तिखट मोना चांगला असा रंग पण आलेला आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाणात आपलं हे मिश्रण पण तयार झालं आहे. आता मिश्रण तयार झालं की ही लगेचच रेसिपी पण बनवायला घेणार आहोत, तर लगेचच सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा घेतला. तवा चांगला कडकडीत तापवायचा आणि थोडंसं ब्रशनं तेल लावून घ्यायचं. रेसिपी करते विना पुन्हा गॅस मोठा ठेवायचा आणि पुन्हा जे मिश्रण तयार करून घेतले ते कडेनं अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी मध्यभागी टाकायचं. ते काम मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, कारण तवा जो आहे ना तो मध्यभागी जास्त तापतो आणि कडेला थोडा कमी तापतो, त्यामुळे सुरुवातीला कडेनं मिश्रण टाकायचं आणि नंतर मध्यभागी टाकायचं. त्यामुळे आपण जी रेसिपी करतो ती एकसारखी छानपैकी अशी भाजली जाते. आता जमत असेल तर मी गोलाकार आकार करा. मी गोलाकार करायचा प्रयत्न केला पण तितका गोलसर मला जमलेला नाही आहे. हे मिश्रण टाकून झालं की गॅस मध्यम करून झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं वाट बघायची. दोन ते तीन मिनटं झाले की झाकण काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय वरची जी बाजू आहे ना ती अगदी कोरडी झालेली आहे. आता वरून ना थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि बाजू पलटी करून घ्यायची. हे जे आज आपण रेसिपी बनवतो ना ही अजिबात तव्याला चिकटत नाही. तर आजच्या रेसिपीचं नाव आहे टोमॅटो ऑमलेट. बऱ्याच जणांना ही रेसिपी माहिती असेल. तुम्ही बघू शकताय कोणताही सोडा नाही आहे, इनो नाही आहे, तरी जाळी अप्रतिम पडली आहे, रंग पण सुरेख आला आहे आणि सुगंध तर अप्रतिम खमंग असा येतो. छानपैकी दोन्ही बाजूनं हे टोमॅटो ऑमलेट भाजून घ्यायचं आणि गरमागरम ना नुसतंच खायला खूप छान लागतं, अप्रतिम लागतं. कोणतीही चटणी किंवा दही देखील अजिबात लागत नाही. दोन्ही बाजूनं हे आपलं बघा टोमॅटो ऑमलेट छान असं शेकून तयार झालं आहे. हे काढून घेऊ आणि आणखीन अशाच पद्धतीनं बनवू. पुन्हा जेव्हा आपण टोमॅटो ऑमलेट करणार आहोत तेव्हा पुन्हा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि गॅस मोठा करायचा, त्यामुळे ना छान जाळी पडते. आणि मगाशीच सांगितल्याप्रमाणे छानपैकी हे ऑमलेट करून घ्यायचं. बऱ्याच वेळा सकाळच्या नाश्त्यामध्ये ना पोहे, उपमा आपण तर नेहमीच करतो, पण छान असं काहीतरी गरमागरम खायचं असेल ना तर मस्तपैकी टोमॅटो ऑमलेट बनवायचे. मी बऱ्याचदा जेव्हा जेव्हा ऑफिसवरून वगैरे घरी येते तेव्हा खूप दमलेले असते आणि काहीतरी छान गरमागरम खावंसं वाटलं तर खमंग म्हणलं की माझी आई म्हणते की टोमॅटो ऑमलेट बनवते आणि मला ते खूप आवडतात. मी एका वेळी ना दोन ते तीन अगदी पोटभरीने खाऊ शकते. त्यामुळे विना झंझट रेसिपी असल्यामुळे कुणीही करायला तयार होतं. तर नक्की हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीपर्यंत, तुमच्या आईपर्यंत किंवा तुमच्या बहिणीपर्यंत नक्की पोहोचवा आणि त्या करत असतील ना तर त्यांची पद्धत पण मला नक्की सांगा. मी त्या पद्धतीने देखील मस्त असे टोमॅटो ऑमलेट करून बघते आणि ती पण रेसिपी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर छान असे आपले गरमागरम टोमॅटो ऑमलेट सगळे करून तयार झालेत. मस्त गरमागरम टोमॅटो ऑमलेट खायला खूप छान लागतात, गार झाल्यावर पण छान लागतात, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की टोमॅटो ऑमलेट नेहमी गरमच खायला खूप छान लागतात.
इथं मी ना सर्विंगसाठी फक्त टोमॅटो केचप सांगितलेलं आहे किंवा दाखवलेलं आहे, पण कोणतीही गरज नाही आहे. तरी मात्र रेसिपी खायला खूप छान लागते, छान जाळी पडते आणि अगदी खमंग रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.